औंढा तालुक्यातल्या दुघाळा ग्रामपंचायतने केली मोठी कारवाई. अतिक्रमण काढून केला गावातील रस्ता मोकळा. मोजे दुघाळा गावामध्ये मागील 4 वर्षापासून लोकांनी रस्त्यामध्ये ओटे बांधून, झोपड्या टाकून, रस्त्यामध्ये दगड टाकून मोठे अतिक्रमण केले होते. त्यामुळे ग्रामस्थांना या अतिक्रमणाचा नाहकच त्रास सहन करावा लागत होता. त्याचबरोबर गावातील वस्तीमध्ये गटारही झाले होते. नागरिकांना रस्त्याने पायी देखील चालता येत नव्हते. त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे गावातील नागरिकांनी सरपंच जगदीप वसंतराव दिपके व ग्रामविकास अधिकारी GP Halburge यांच्याकडे तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने अतिक्रमणकर्त्यांना नियमानुसार 3 नोटिसा देऊन देखील अतिक्रमणकर्त्यांनी अतिक्रमण काढून घेतले नसल्याने दिनांक 27/7/2024 रोजी ग्रामपंचायतीने सदरचे अतिक्रमण काढून रस्ता खुला करून लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवला आहे. त्यामुळे आता दुघाळा गावचे सरपंच जगदीप वसंतराव दिपके व ग्रामविकास अधिकारी GP Halburge यांचे ग्रामस्थाकडून कौतुक केले जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.